श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. 14 जानेवारी रोजी आहे भोगी. बघा, संक्रांत हा जो दिवस असतो, आता हे महत्त्वाचे 3 दिवस असतात. कोणते? तर 14 जानेवारीचा भोगी, त्यानंतर 15 जानेवारी मकर संक्रांत, 16 जानेवारी क्रिकांत म्हणजेच करिदिन. हे 3 दिवस खूप महत्त्वाचे असतात. या 3 दिवसामध्ये आपल्याला अतिशय पाहिजे तेवढे उपाय आपण करू शकतो आपल्या घरासाठी, आपल्या कुटुंबासाठी, आपल्या घरामध्ये सुख संपत्ती नांदावं यासाठी. आपल्या मागच्या जन्माचे जे काही भोग असतात आणि ते भोग आता आपल्याला भोगावे लागतात. बघा, त्यासाठीच आपल्याला हे जे काही भोग भोगावे लागत असतात त्यातून जर आपल्याला सुटका पाहिजे असेल, आपल्या घराची, मुलांची, आपल्या पतीची जर प्रगती व्हावी असं प्रत्येकालाच वाटत असतं, तर त्यासाठीच भोगीचा हा दिवस असतो तो तो खूप महत्त्वाचा असतो. भोगी या नावामध्येच तुम्हाला त्याचा अर्थ कळत असेल की भोगी म्हणजे भोग, आपल्या मागच्या जन्माचे भोग आणि या जन्माचे भोग. तर त्यासाठीच हे काही त्रास आपल्याला होत असतात. तर आंघोळ केल्यामुळे काय होतं की आपलं मन, आत्मा पूर्णपणे पवित्र होऊन जात असतं. तर आंघोळीच्या वेळेस आपल्याला अंगाला एक वस्तू लावायची आहे. आता भोगीची थोडीशी माहिती तुम्हाला देते. तर भोगीच्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, भोगीची जी भाजी असते, 5-6 भाज्या एकत्र करून ही भाजी शिजवली जाते. ही भाजी आपल्याला करायची आहे. त्यामध्ये आपल्याला तीळ टाकायचे आहेत, बाजरीची भाकरी करायची आहेत, बाजरीच्या भाकरीमध्ये सुद्धा तीळ टाकायचे आहेत आणि ही जी भाजी आहे तर ती आपल्याला खायची आहे. याने काय होतं, ही भाजी आपल्या शरीरासाठी पोषक असते आणि त्याचबरोबर जे काही त्रास आपल्याला होत असतात तर ते त्रास दूर होतात. बघा, अन्नपदार्थांमध्ये सुद्धा माता लक्ष्मीचा वास असतो. त्यामुळे एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे की आपल्या घरामध्ये महिन्यातून एकदा तरी कोणत्या 3 भाज्या आहेत तर त्या खाल्ल्या गेल्या पाहिजेत. त्याबद्दलची संपूर्ण माहिती मी एका व्हिडिओद्वारे दिलेली आहे. तो व्हिडिओसुद्धा तुम्ही आवर्जून बघा, खूप महत्त्वाची माहिती आहे, तुमच्यासाठी खूप उपयोगी पडेल. त्यानंतर पुढचं म्हणजे आता आपल्याला आंघोळीच्या वेळेस काय करायचं आहे. आता भोगीच्या दिवशी ज्या वेळेस आपण सकाळी आंघोळ करण्यासाठी जाणार आहात तर घरामध्ये लहान माणसं असू द्या, वयोवृद्ध असू द्या, लहान मुलं असू द्या, त्यानंतर घरामध्ये राहणारा प्रत्येक व्यक्ती, तर प्रत्येक व्यक्तीच्या अंगाला आपल्याला ही एक वस्तू लावायची आहे. का ते मी तुम्हाला सांगितलंच की आपल्या मागच्या जन्माचे जे काही भोग आहेत ते दूर व्हावेत आणि त्याचबरोबर आपल्या शरीरामध्ये जी काही नकारात्मकता आहे तर ती नष्ट व्हावी आणि सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव आपल्या शरीरामध्ये वाढावा. या दिवशी लहान मुलांपासनं, महिलांपासून सर्वांनी डोक्यावरनं आंघोळ करावी. म्हणजे डोक्यावरनं डोकंसुद्धा आपल्याला केस जे असतात तर ते धुवायचे असतात आणि केस धुवूनच आपल्याला आंघोळ करायची असते. महिलांनी सुद्धा या दिवशी आवर्जून आवर्जून आपल्याला आपले जे केस असतात तर ते धुवायचे असतात. आता तुम्हाला काय लावायचं आहे आंघोळीच्या वेळेस, तर बघा तुम्हाला थोडेसे पांढरे जे तीळ असतात ना तर ते मिक्सरमध्ये तुम्हाला बारीक करायचे आहे. थोडंसं पाणी टाकून तुम्ही बारीक करू शकता. अगदी उटणं ज्या प्रकारे असतं बघा तर त्याची छान अशी मऊ पेस्ट तुम्हाला तयार करायची आहे. आणि ही पेस्ट म्हणजेच हे तिळाचं जे उटणं आहे तर ते तुम्हाला तुमच्या संपूर्ण अंगाला लावायचं आहे आणि संपूर्ण तुम्हाला ते तुम्ही केसांना सुद्धा थोडंसं लावू शकता. त्यानंतर पूर्ण हात पाय तुमच्या तोंड चेहरा वगैरे संपूर्ण शरीराला तुम्हाला हे जे उटणं आपण तयार केलेलं आहे तर ते उटणं तुम्हाला लावायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला आंघोळ करायची आहे. आंघोळ करत असताना तुम्हाला श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करत राहा किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत राहायचा आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला भोगीच्या दिवशी हा जो आंघोळीच्या पाण्याचा उपाय आहे म्हणजेच अंगाला आपल्याला एक वस्तू लावायची आहे, तर नक्की हा जो उपाय तो करून बघा, नक्की की तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. आपले मागच्या जन्माचे जे काही भोग आहेत ते संपतील, आपल्या घराचं गोकुळ होईल, घरामध्ये सुख संपत्ती नांदेल, घरामध्ये येणाऱ्या ज्या काही अडचणी आहेत तर त्या अडचणी दूर होतील. आणि त्याचबरोबर बघा प्रथम म्हणजे नकारात्मकता दूर होईल, घरामध्ये जी काही निगेटिव्ह एनर्जी असते तर ती दूर होईल. तर अशा पद्धतीने हा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला तुमच्या फ्रेंड्सबरोबर फॅमिलीबरोबर सुद्धा शेअर करा, म्हणजे त्यांचीसुद्धा थोडीशी मदत होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.